महिलांची फसवणूक करून दागिने चोरणारा जेरबंद झाला असून महिलांना बतावणी करून सोन्याची चैन आणि मंगळसूत्र काढून त्यांना बनावट सोन्याचे बिस्किटं देऊन फसवणूक करणाऱ्या आरोपीला कोतवाली पोलिसांनी जेरबंद केलंय. संतोष मोहनराव चिंतामणी, राजगुरुनगर पेठ, जिल्हा बीड असं आरोपीचं नाव असून सत्तावीस ऑगस्टला सुमन केशव खोजे या धनगर गल्ली, भिंगार, अहमदनगर, माळीवाडा या ठिकाणी बसस्थानक परिसरामध्ये एका इस्मानं सोन्याचं बिस्किट तुम्हाला देतो, त्याच्या बदल्यात तुमची सोन्याची चेन द्या असं सांगून पिवळ्या धातूचा तुकडा देऊन फसवणूक केली. फिर्यादीवरून कोतवाली पोलीस दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याप्रकरणी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हा शोध पथकाला तात्काळ तपास सुरू करण्याच्या सूचना दिल्या. गुन्हा शोध पथकानं फिर्यादीकडे सखोल चौकशी करून आरोपीच्या वर्णनाची माहिती घेतली. अंगात पांढरा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, त्याबद्दल बरोबरच पायात चप्पल, डोक्यात टोपी घातलेला इसम नगर कॉलेज रोडनं पायी चालत असल्याची माहिती मिळाली. या प्राप्त माहितीनुसार गुन्हा शोध पथकानं चांदणी चौक परिसरातून आरोपीला ताब्यात घेतलं असून तपासादरम्यान आरोपीनं यापूर्वी माळीवाडा या ठिकाणी आणखीन एका महिलेची फसवणूक केली असल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून पावणे दोन तोळे सोन्याच्या साखळ्या हस्तगत करण्यात आल्या आहेत.